तीन मार्च हा जागतिक महिला अधिकार दिन असून त्याविषयी समाजामध्ये विशेष जनजागृती अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती क्रांती महिला संघाच्या रेणुका जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्ते, माझं नाव रेणुका जाधव आणि गेल्या पंधरा वर्षापासून अ, आम्ही क्रांती महिला संघ संस्थेमध्ये काम करतो. देह विक्री करणाऱ्या महिला आणि तृतीयपंथी त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या अधिकारांसाठी आमचं हे काम आहे. आज प्रेस नोट घेण्यामागचा हाच उद्देश आहे की तीन मार्च हा दिवस जागतिक अ, देह विक्री करणाऱ्या महिलांचा अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो तो, परंतु तो बहुतांश लोकांना तो माहिती नाही आहे. तर अ, ह्या दिनानिमित्त लोकांना समाजामध्ये त्याची जनजागृती व्हावी आणि दुसरी गोष्ट, महिलांच्या ज्या काही अडचणी आहेत, अ, वेगवेगळ्या अडचणी असतात, त्यांचा म्हणजे राहण्या राहण्याची अडचण आहे, त्यांना अन्नधान्य मिळण्याची अडचण आहे, मुलांच्या शिक्षणाची अडचण असते. सो ह्या सगळ्या अडचणी आपल्या अधिकार वर्गांपर्यंत आणि समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आम्ही हे निवे नियोजन केलं आणि पूर्ण पत्रकार वर्गाने आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने, खूप सकारात्मक पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला.
या पत्रकार परिषदेत क्रांती महिला संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.